तर आज पळसदेव येथील डॉक्टर साहेब शीतल कुमार शहा यांच्या 2.5 ते 3 एकरावरती आंब्याचं नवीन प्लांटेशनसाठी आज माझी व्हिजिट आहे. त्यांच्या जमिनीचा प्रकार असेल, त्यांची मातीची आणि पाण्याची गुणवत्ता असेल, ही पारखण्यासाठी आणि नंतर प्लांटेशन मी करणार आहे. त्या ठिकाणी आज व्हिजिटला आल्यानंतर त्यांचेच मित्र आणि आमचे सहकारी या ठिकाणी आज तुम्हाला थोडीशी त्यांच्या बागेविषयी माहिती देतील की त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत आंब्याच्या बागेला केलेला परिश्रम असेल, त्यांनी केलेली लागवडीची पद्धत असेल, दोन वेळेतलं अंतर असेल किंवा या ठिकाणी मोहर व्यवस्थापनासाठी त्यांनी केलेले आतापर्यंत उपाययोजना असतील, तर थोडक्यात तुम्हाला त्या सांगतील.
तर मानेसाहेब आज आमच्या डॉक्टरांच्या प्लॉटसाठी आले होते आणि मला पण काही शिकायला मिळालं. तर माझा जो प्लॉट आहे तो 13 बाय 4 हा अल्ट्रा हाय डेन्सिटीवरती आहे. दोन झाडातलं अंतर 4 फूट आहे, दोन ओळीतलं अंतर हे 13 फूट आहे. तर माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे की शेतकऱ्याने असं करायला हरकत नाही आहे, म्हणजे याचं यील्ड चांगलं आहे. गेल्या वर्षी माझा 15 टन माल निघलेला आहे. एक 2,000 झाडामध्ये सुरुवातीला 15 टन माल निघलेला आहे. प्रत्येक झाडा म्हणजे प्रत्येक आंब्याला मी बॅगिंग केलेलं होतं, त्यामुळे त्याला लिस्टर चांगलं होतं आणि व्यापाऱ्याचं म्हणजे त्यांना जो पाहिजे तो माल मिळाल्यामुळं रेट पण चांगला देतात आपल्याला ते. आणि चालू वर्षी मला असं वाटतं की हा मोहर बघितल्यानंतर, त्याचं संरक्षण चांगलं केल्यानंतर यील्ड निश्चितच दुप्पट मिळणार आहे.
तर आपल्याला प्रामुख्यानं लागवडीपासून ते आतापर्यंत हे साधारणतः पहिलं पीक तुम्हाला कुठल्या वेळी निघालं?
तिसऱ्या वर्षी मला पहिलं पीक निघालं.
तर तिसऱ्या वर्षी तुम्हाला साधारणतः 2 एकरामध्ये किती टन माल निघाला आणि त्याचे पैसे किती झाले?
15 टन माल निघाला. सरासरी 80 रुपयाची धरली तरी समजून चाला.
10 ते 12 लाख रुपयाचं पहिल्या वर्षी म्हणजे एकरी 6 लाखाचं उत्पादन त्यांना त्यावेळेस भेटलंय. तर साधारणतः साहेब, तुम्हाला आता काय वाटतं की ह्या वर्षी तुम्हाला गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी बहार जादा वाटतोय का कमी वाटतोय?
बहार दुप्पटपेक्षाच निश्चित जादा आहे.
म्हणजे साधारणतः दुप्पट म्हणलं तर एक 2 एकरामध्ये साधारणतः 25 ते 30 लाख रुपये या वर्षी बोलायला आपल्याला काहीच अडचण नाही.
शंभर टक्के हरकत नाही, हरकत नाही.
तर मार्केटमध्ये काय झालंय की सोशल मीडियामार्फत प्रत्येक ठिकाणी आज अफवा म्हणजे एका एकरामध्ये 1 कोटी झाले, एका एकरामध्ये 50 लाख झाले, 20 लाख झाले, 40 लाख झाले. तुम्हाला काय वाटतं, एवढं सगळं काय शक्य आहे का असं? म्हणजे कोटीत बोलणं हे शक्य आहे का आंबा बागायतदारांसाठी?
आंबा बागायतदारांसाठी मी म्हणेल, जसं जसं दिवस वाढत जातील याचं तसं यील्ड वाढत जाणार आहे 100%. पण लगेच सुरुवातीच्या काळामध्ये हे शक्य नाहीये. पण जसं झाड मोठं होईल, जशी त्याची हाईट वाढेल, जसा व्यास वाढेल, तसं निश्चित उत्पन्न वाढणार आहे. त्याची तेवढी काळजी पण घ्यावी लागेल आणि उत्पन्न मिळणार आहे चांगलं पुढे, yield चांगलं मिळणार आहे.
तर नवीन बागायतदारांना तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल की हाय डेन्सिटीचा कन्सेप्ट योग्य आहे की पारंपरिक पद्धतीने शेती करताना तो योग्य आहे?
आता बघितलं तर पारंपरिक पद्धतीने शेती करताना जुन्या काळामध्ये 80 झाडं लावायची एकरी, त्याला खूप दिवस लागणार आहेत आणि ती लोक झाडावरती चढून आंबे काढत होती. आत्ताची पिढी कुठं झाडावरती आंबे चढून काढणार आहे तेव्हा?
आजची पिढी ही आपली शेवटची पिढी असणार आहे झाडावरती आंबे चढून काढणारी.
अगदी बरोबर. अगदी बरोबर माने साहेब. माने साहेब बोलतात ते अगदी बरोबर आहे. पुढची पिढी झाडावर चढणार नाही, हँडलिंगला सोपं आहे, बॅगिंग घालायला सोपं आहे आणि हार्वेस्टिंगला पण सोपं आहे. हे सगळ्यात बेस्ट प्लॅन मला खूप आवडला, त्यामुळे तुम्ही बघताय.
तर प्रामुख्यानं आज आपण आज की ही आंब्याची शेती बघत असाल तर या ठिकाणी आंब्याची शेती बघत बघत असताना नवीन शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक मोठी भीती आहे की आंबा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल भरपूर आहे, तर नवीन आंबा अजून लागवड करावी की याच्यावरती शेतकऱ्यांनी थांबावे?
निश्चित शेतकऱ्याने पेन्शन योजना म्हणून आंबा लागवड जरूर करावी, मी या मताचा आहे. त्याचा पूर्ण अभ्यास करून जरूर आंबा लावावा. क्षेत्र असेल तर निश्चित आंबा लावावा, हरकत नाही आंबा लावायला.
पारंपरिक पद्धतीने जे काही जुने आंबा बागायतदार असतील किंवा आजूबाजूचे आंबा बागायतदार असतील तर एखाद्या शेतकऱ्याने जर आंबा लावायचा विचार केला तर ते शेतकरी त्याला भीती घालतात की बाबा आंबा लागवड करायला गेलो तर नुकसान होईल, मार्केटमध्ये आंब्याच्या लागवडी प्रचंड वाढलेत, बाबा पुढे मार्केटिंगमध्ये त्याला काही प्रॉब्लेम येईल का, की ह्या गोष्टीमध्ये नवीन शेतकरी थोडासा घाबरायला लागलाय, तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
साहेब, वास्तवात बघितलं तर आम्ही डाळिंबाचं क्षेत्र जुनं होतं आमचं, आम्हाला असंच वाटायचं प्रत्येकजण डाळिंब लावायला लागला, पण असं काही झालं नाही.
पुढे हम्म. हम्म.
यील्ड भरपूर मिळालं आणि रेट पण कमी झाले नाहीत, पैसे पण व्हायला लागले.
माग माग जा माग.
आंब्याचं तसंच होणार आहे, 100% आंब्याला डिमांड राहणारच आहे, कारण आंबा हे राजा फळपीक आहे, त्यामुळे सीझनमध्ये एकदाच येतं आणि प्रत्येक माणूस तो घेऊन खातो, ते कधीही कमी पडणार नाही, त्याचा रेट कमी होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
शेतकऱ्याने बिंदास लावायला हरकत नाही.
प्रत्येकाला प्रामुख्यानं इतर शेतकरी वर्गाला त्याला भीती वाटते की बाबा याची बाग आली त्याची बाग आली तर माझी बाग कोण विकत घेईल का नाही, तर ह्या उद्देशानं तुम्हाला कसं वाटतं की शेतकऱ्याला काय संदेश द्याल तुम्ही?
एकतर मी सुरुवातीला सांगेल की शेतकऱ्यांनी स्वतः व्यापारी बनणं गरजेचं आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की त्यानं शेतीकडे पारंपरिक शेती म्हणून नाही तर एक बिझनेस म्हणून बघणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट. आणि मार्केटिंग स्वतः करणं तयार आहे, स्वतः तयार करणं आपल्यासाठी स्वतःसाठी गरजेचं आहे. आंबा हे एकदाच पिकणार पीक आहे वर्षातून आणि लोक खातात, ते मार्केटिंग केल्यानंतर होतं 100% सक्सेस होतं आणि व्यापारी तर घेऊन जातातच जातात. हा गूढ गैरसमज आहे शेतकऱ्याचा की व्यापारी घेऊन जाईल का सगळ्यांचं झाल्यावर, असं होणार नाही. व्यापारी माल उचलून घेऊन जातात, खाणारी लोकसंख्या भरपूर आहे, लोकसंख्या वाढते, पण शेतीचं उत्पन्न वास्तवात लोक म्हणतात पण तेवढं यील्ड मिळतं लोकांना, पण ते लोकांची मानसिकता नाही आहे काढण्याची. जरूर आंबा लावावा, हरकत नाही. चांगल्या शेतकऱ्याने चांगल्या पद्धतीने आंब्याचं नियोजन करून.